नमस्कार स्टुडंट्स आणि सर्व जे माझे प्रेक्षक आहेत, जे माझे व्हिडिओज पाहतात, त्यांनी आजपर्यंत खूप साऱ्या माझ्या व्हिडिओला व्ह्यूज आणि कमेंट्स दिलेले आहेत. व्हिडिओ मी आत्तापर्यंत जे दाखवत आलो आहे, ज्याचे माझे मुद्दे होते जे एज्युकेशन फील्डमधले आहेत. आणि ॲडमिशननंतर एक माझा व्हिडिओ आला होता, punyat shikshnasathi ka yav. तर पुण्याचं बद्दल सगळ्यांना माहिती, इथले पुणे विद्यापीठ, ज्याला आपण एस पी पी यू म्हणू, पुण्यात येणारे जे टॉपचे कॉलेजेस असतील, याच्यामुळं मुलांची खूप मोठी रांगच रांग पुण्यात ॲडमिशन घेण्यासाठी येत असतात. आणि ह्या विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतात, ते प्रश्न मी स्वतः पुण्यात शिकल्यामुळं शिकल्यामुळं मी याच्यामध्ये पाहत असतो की विद्यार्थ्यांना काय काय प्रॉब्लेम येतात. मी स्वतः ह्या शिक्षण क्षेत्रात काम करत आहे, त्याच्यामुळे ह्या येणाऱ्या सगळ्या समस्या जवळून पाहत असल्यामुळे मी असे काही व्हिडिओ बनवतो जे की विद्यार्थ्यांना कामी येतील. तर त्याच सिरीजमधला आजचा हा आपला एक व्हिडिओ असेल, ज्याच्यामध्ये शिक्षणासाठी पुण्यात आलो पण आता नोकरी मिळेल का, हा सिम्पल प्रश्न घेऊन मी आज आलेलो आहे. कारण नोकरी मिळणं खूप गरजेचं आहे, कारण की खर्च बघा, जसं इंजिनिअरिंगसाठी खर्च किती येतो हा एक व्हिडिओ मी बनवला होता. तर जवळजवळ चार ते पाच लाख नॉर्मल कॉलेजला खर्च येतो, टॉपचे कॉलेज असतील तर दहा पंधरा लाख रुपयापर्यंत खर्च जातोय. आणि म्हणजे इंजिनिअरिंग संपेपर्यंत मुलांना पंधरा ते वीस लाख रुपये खर्च करावा लागतोय. आणि इतका खर्च होत असेल तर हा खर्च निघणार कसा? घरच्यांनी एवढ्या अपेक्षाने त्या विद्यार्थ्याला इंजिनिअरिंगला टाकलेलं असतं, कोणत्याही शिक्षण ग्रॅज्युएशनसाठी टाकलं असेल तर उद्या हाच प्रश्न असतो की नोकरी मिळाल्यानंतर काय फायदा असेल तर त्यांचं आत्तापर्यंत झालेला खर्च वसूल म्हणण्यापेक्षा त्याच्या त्या करिअरसाठी कामाला येईल. मग अशा खूप साऱ्या गोष्टी प्रत्येक पालक विद्यार्थ्याच्या मनात असतात. म्हणून आजचा व्हिडिओ मी थोडासा त्याच निमित्ताने बनवलेला आहे की पुण्यात नोकरी मिळणार का? नोकरीसाठी मुलं खूप साऱ्या ठिकाणी ट्राय करू शकता. बँगलोर, हैदराबाद, पुणे, मुंबई हे सगळ्या ठिकाणी नोकरीचे खूप सारे पर्याय येतात. पण आपण एक पुणे स्पेसिफिक आजचा व्हिडिओ बघू, ज्याच्यामध्ये पुण्यात नोकरी मिळते का, पुण्यात नोकरी मिळण्यासाठी काय करावं लागतं आणि पुण्यात नोकरी मिळणं इतकंही सोपं आहे का. तर आजचा व्हिडिओचा टॉपिकच त्यामुळे मी ठेवलेला आहे, पुण्यात नोकरी मिळवणं सोपं नाही, कारण की खूप सारा struggle आहे. तर या व्हिडिओला मी सात प-, पार्टमध्ये डिवाइड केलेलं आहे. तर एक प्रत्येक पार्टनुसार आपण हा व्हिडिओ पाहत जाऊ. पार्ट वनमध्ये आपण पाहूया पुण्यातील नोकरीचा struggle. Struggle खूप आहे. आता struggle कशामुळे आहे? तर मुलांना पुण्यात तुम्ही आता इतके सारे विद्यार्थी शिक्षणासाठी येतात, द-, दरवर्षी इंजिनिअरिंग धरून पूर्ण शाखा असतील बाकीच्या, असे कितीतरी विद्यार्थी पुण्यात येतात. पुण्यात आल्यानंतर ते त्यांचं शिक्षण चालू करतात, पण ह्या जेवढे मुलं पुण्यात येतील त्याचबरोबर स्पर्धाही वाढेल, कॉम्पिटिशन खूप हाय होईल.
प्रत्येक विद्यार्थी म्हणजे कम्प्युटरचा विचार करू, सी एस ब्रांचमध्ये ॲडमिशन घेतलेला, ई एन टी सीमध्ये घेतलेला, ए I D एसमध्ये घेतलेला, अशा खूप साऱ्या ब्रांचमध्ये तो ॲडमिशन तर घेतो, पण त्याला उद्या गरज असते कंपनीत एंट्री करण्याची. सो I T फील्डमध्ये काम मिळवणं एवढं सोपं नाही आहे, कारण की स्टुडंटचा काउंट पाहता लिमिटेड कंपनीज आहेत. पुण्यात कंपन्या आहेत, प्रत्येक क्षेत्रात कंपन्या आहेत. आय टीमध्ये, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, आय टीमध्ये टॉप कंपन्या आहेत, टी सी एस, कॉग्निझंट, विप्रो, त्याच्यानंतर पर्सिस्टंट, अशा खूप साऱ्या कंपन्या आहेत. त्याचबरोबर मॅन्युफॅक्चरिंगच्या बजाज, किर्लोस्कर सारख्या मोठमोठ्या कंपन्या पुण्यात आहेत. पण पुण्यात कंपन्या असल्या तरी त्या लिमिटेडच आहे स्टुडंटचा काउंट पाहता. हे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी नंतर स्पर्धा परीक्षाकडे जातात, तिथेही खूप मोठं कॉम्पिटिशन निर्माण होतं. हे सगळ्या गोष्टी सर्वांना माहीत असतील. जो पहिला पार्टमध्ये मी हेच म्हणतोय की पुण्यात नोकरी मिळवणं सोपं नाही आहे, कारण struggle खूप आहे, कॉम्पिटिशन खूप आहे, स्टुडंटचा काउंट जास्त आहे आणि कंपन्या लिमिटेड आहेत. त्यामुळे हा ही गोष्ट सर्व विद्यार्थ्यांनी नक्की लक्षात ठेवावी. पार्ट टू आहे तो जॉबची अनिश्चितता, म्हणजे तिचं आपण काही शाश्वती देऊ शकत नाही जॉब मिळवण्याबाबतीत. काही वर्षी कंपन्या काय करतात, भरपूर रिक्रुटमेंट करतात, म्हणजे त्यांच्याकडे जर त्या वर्षी लोक सोडून गेले असतील, लोक समजा रिझाईन दिले असतील, अशा गोष्टी असतील, तर त्या वर्षी रिक्रू रिक्रुटमेंट खूप होते. मग त्यावेळेस भरपूर मान मॅनपॉवर भरली जाते. मग त्यावेळेस वाटतं अरे आता नोकऱ्या खूप अवेलेबल झालेल्या आहेत. पण काही वर्षी हायरिंग ही फ्रीज केली जाते, म्हणजे जे त्या वर्षी कोणत्याच नोकऱ्या भरल्या जात नाही. त्यावेळेस विद्यार्थ्यांना टेन्शन यायला सुरुवात होते की आता तर प्लेसमेंटचं प्रमाण कमी व्हायला लागलं, किंवा काही वर्षी डायरेक्ट रिसेशन येतं, कंपनीतल्याच लोकांना काढून टाकलं तर नवीन फ्रेशरला भरण्याचे चान्सेस कमी होऊन जातात. म्हणजे आपला जो हा पार्ट टू म्हणतोय मी, जॉबची अनिश्चितता ही खूप आहे. जॉब मिळेल का नाही माहीत नाही, मिळालेला जॉबचा टिकेल का माहीत नाही, अशा वातावरणात लोक काम करत असतात. त्याच्यामुळे नवीन जाणारा जो व्यक्ती आहे, जो पर्सन आहे, त्याला प प्रथमतः स्वतःला प्रूव्ह करायचं आहे, नंतर आपले स्किल शो करायचे, त्याच्यानंतर त्या फील्डमध्ये टिकायचे. ह्या गोष्टीनंतर तो त्या जॉबसाठी परफेक्ट आहे का नाही ठरतं. त्याच्यामुळं नोकरी मिळवणं जेवढा struggle आहे, त्याचबरोबर जॉबची सर्टनिटी नाही आहे, तिथं अनिश्चितता खूप आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या. हे विद्यार्थी खूप वेळा हा विचार करत नाही, तर त्या विद्यार्थ्यांना ही गोष्ट ध्यानात आणून देण्यासाठी मी हे पुन्हा एकदा सांगतोय. पार्ट थ्री आहे की Academic performance, ज्याच्यामध्ये तिसरा पॉईंट माझा काय आहे, जिथं विद्यार्थी आहेत ना त्यांचे मार्क्स, मुलांना मार्क गरजेचे आहेत की नाही, हा एक थोडासा संभ्रम एक कंपनी इंडस्ट्री पर्सनच लोकांकडून किंवा बऱ्याच लोकांकडून केला जातो. कारण ते काही जण म्हणतात की डिग्री तेवढीशी महत्त्वाची नाही आहे, नंतर स्किल असले की झालं. पण कित्येक ठिकाणी मी पण पाहतोय आता तुम्हाला काही बेंचमार्क दिला जातो, सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट मार्कचा कट ऑफ ठेवला जातो. त्याचबरोबर पहिल्यांदा जो रिझ्यूम आहे तोही तुमच्या अकॅडमिक परफॉर्मन्सवरच सिलेक्ट केला जातो. त्याच्यानंतर जे ज्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स कमी आहे त्यांना रिजेक्ट केलं जातं. त्याच्यामुळे अकॅडमिक परफॉर्मन्स कामाला येतो. तुमचं कम्युनिकेशन स्किल, टेक्निकल स्किल हे जेवढं जरुरीचं आहे तेवढं तुमच्या अकॅडमिक पॉईंट ऑफ व्ह्यू पण लक्षात ठेवले पाहिजे. तुमची शिक्षणामधली एक कंटिन्युटी जर तुम्हाला फर्स्ट क्लास दहावीपासून ते आत्ता ग्रॅज्युएशनपर्यंत मिळत असेल तर ती तेही गोष्ट पाहिली जाते. म्हणून विद्यार्थ्यांना ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की त्यांना कंटिन्युटी ठेवावी लागेल. त्यामुळे दुसरा पॉईंट, तिसरा पॉईंट आपला होता की अकॅडमिक परफॉर्मन्स हा चांगलाच असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पार्ट चौथा आहे ज्याच्यामध्ये आपण एक पॉईंट बघतो की स्किल. जर स्किल, आता स्किल खूप मोठी गोष्ट आहे. सगळे लोक म्हणतात की टेक्निकल स्किल, कम्युनिकेशन स्किल, अजून भरपूर साऱ्या स्किल आहेत. तर त्या स्किलशिवाय तुम्ही तर जॉबमध्ये जाऊ शकत नाही. आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आय टीमध्ये चाललाय, तुम्हाला कोडिंग येत नाही. आता कोडिंग न येता पण काही टेस्टिंग वगैरे सारखे जॉब अवेलेबल असतात, पण ते तरी तुम्हाला आले पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही कुठेतरी क्लासेस काहीतरी जॉईन केलं पाहिजे किंवा कॉलेजमधून तेवढं प्रॅक्टिकल नॉलेज घेऊन तुम्ही बाहेर पडले पाहिजे, तर तुम्हाला त्या नॉ सब्जेक्टमधलं नॉलेज चांगलं राहील. नाही तर तुम्हाला तिथे पण प्रॉब्लेम फेस करावं लागतील. नो कोडिंग तर खूप प्रॉब्लेम येईल का जर तुम्ही कोडिंग नाही शिकला. राहिलं कोर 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 इंडस्ट्रीचा जॉब, जसं इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल आणि इतर फील्ड आहेत ज्याच्यामध्ये कोर जॉब अवेलेबल आहे, तर तिथेही जर तुम्ही कोरचं नॉलेज घेतलं नाही, तुमचे स्किल परफेक्ट नसतील तर कोरचे जॉब पण गेले समजा, मिळाले तर तुम्हाला शिकावं म्हणून घेतील, लर्निंगमध्ये तुम्हाला दहा पंधरा हजार रुपये पगार मिळेल आणि तुमचा struggle असाच कॅरी फॉरवर्ड होत जाईल. म्हणजे तो एक पॉईंट खूप महत्त्वाचाच आहे. नोकरी मिळवताना जर तुम्हाला कोरचं नॉलेज नाही, कोडिंग पण येत नाही, मग अवघडच होणार आहे. त्याचबरोबर या दोन गोष्टीनंतर कम्युनिकेशन येते. आता तुम्हाला कम्युनिकेशन स्किल येत नसतील, तुम्ही तुमच्याकडे नॉलेज खूप आहे, पण कंपनी इंटरव्ह्यूमध्ये तुमच्या राऊंडमध्ये तुम्ही जर फिटच बसत नसताल तर तुम्हाला तोही एक अवघड जाईल सो तुम्हाला जॉब मिळवताना. त्यामुळं स्किल, कम्युनिकेशन स्किल असतील, टेक्निकल स्किल असतील, या सगळ्या गोष्टी असणं खूप महत्त्वाचं आहे. ते नसल्यामुळेही जॉबची प्रचंड ताणाताण होऊन जाते. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी या गोष्टीकडेही लक्ष दिलं पाहिजे. पुढचा जो पार्ट आहे, जो पाचवा पॉईंट आहे माझा, Reference आणि कनेक्शन्स. आता ब बरेचसे जॉब रेफरन्सवर मिळाले जातात, प्लेसमेंट कॉलेज मार्फत होतात, काही चांगल्या कंपनीत काम करणाऱ्या लोकांकडून रेफरन्सद्वारे जॉब मिळवले जातात. असे Reference स्ट्रॉंग नसणे हाही एक पॉईंट होऊन जातो ज्याच्यामुळे तुम्हाला जॉब मिळवणं अवघड जातं. तुम्ही लिंक्डइनचं तुमचं नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे ह्याच्यावरही तुमचा जॉब ठरला जाईल. तुमचा रिझ्यूम किती परफेक्ट बनलेला आहे, तो रिझ्यूम किती लोकांना अट्रॅक्ट करतो, या सगळ्या गोष्टीही जॉब मिळवताना खूप महत्त्वाच्या ठरतील. जर तुम्ही इथेच जॉब मिळवताना या नेटवर्किंगचं नाही केल्या तर तुम्हाला जॉब मिळवणं क-, कठीण जाईल. त्याचबरोबर ॲल्युमिनीशी कनेक्ट, म्हणजे जे कॉलेजचे जुने मु-, विद्यार्थी जे पासआउट होऊन कुठेतरी, अ, दुसऱ्या ठिकाणी का-, जॉ-, चांगला जॉब करतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट असणेही खूप तेवढेच गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही काही वर्कशॉप अटेंड केले पाहिजे. इंटर्नशिप, इंटर्नशिप हा एक पाय आहे तुमच्या उद्याच्या नोकरीसाठी, त्या जरी केल्या तरी तुम्हाला खूप साऱ्या संधी मिळू शकतात. म्हणून विद्यार्थ्यांनी वेळोवेळी ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. हा रिप-, Reference आणि नेटवर्क हा चौथा पॉईंट तेवढाच महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे ह्या पॉईंटकडेही लक्ष द्या. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट जी खूप अंडरलाईंड आहे ते लक्षात घ्या, टॉप कंपनीमध्ये खूप नोकरी मिळणं सोपं नाही. टॉप कंपनीमध्ये एंट्री मिळवणंही सोपं नाही. टॉप कंपनीच्या ज्या, अ, पहिल्या राऊंड्स असतात, सिलेक्शन प्रोसेस असते, खूप टफ असतात. ॲप्टिट्यूड, जी डी, त्याच्यानंतर, अ, कितीतरी राऊंड असे आहेत की मुलांना अवघड जातात. त्याचबरोबर, अ, त्यांचं कम्युनिकेशन स्किलही चांगलं नसतं, Academic performance मॅच करत नाही. अशा कितीतरी गोष्टीमुळे काय होतात. आणि एंट्री लेवललाच जर समजा तुम्ही एखादी मोठी कंपनी I टीची घेतात, ते असे फ्रेशर्स असतील किंवा ज्यांना क-, कुठलंही स्किल नसेल त्यांना सहजासहजी सहजी एंट्री देत नाही आहेत किंवा त्यांना Reference स्ट्रॉंग करावे लागतील. त्यामुळं टॉप कंपन्यामध्ये एंट्री मिळवणंच ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही प्लेसमेंटमध्ये प्लेस झाला सुरुवातीला ठीक आहे, नंतर स्ट्रगलच्या काळात तुम्हाला टॉप कंपनीमध्ये चान्स मिळेल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही जर या गोष्टीकडे लक्ष दिलं तर टॉप कंपनीमध्ये एंट्री मिळवण्याचा सक्सेस रोश रेशो खूप कमी दिसतो. खूप कमी विद्यार्थी टॉप कंपनीपर्यंत पोहोचू शकतात. विप्रो झाल्या, इन्फोसिस झाल्या, त्याच्यानंतर टी सी एस झाली, कॅपजेमिनी झाली, कितीतरी, अ, प्रत्येक क्षेत्रातील कंपनी असतील तिथं ते तुम्हाला इतक्या सहजासहजी घेणार नाही. त्याच्यामुळे तयारी करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर स्टुडंटच्या पुढच्या पॉईंटमध्ये पाहणार स्टुडंटच्या काय समस्या आहेत. स्टुडंटनाही खूप साऱ्या समस्या आहेत की या सगळ्या गोष्टीपर्यंत पोहोचताना पहिली येते इंटर्नशिपच मिळत नाही. आजकालच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस कंपनीत जातात तर त्यांना इंटर्नशिप मिळ न मिळण्याचं कारण म्हणजे काही ठिकाणी अनपेड इंटर्नशिप असतात, काही ठिकाणी ते मुलांना ते हार्डवर्क नको वाटतं. कंपनीत गेल्यानंतर विद्यार्थ्यांना इंटर्नशिप मिळून देतच नाहीत एकतर, कारण त्यांचं उद्या ते टिकताय, ते किती दिवस येत आहेत, या सगळे प्रश्न त्या कंपनीमधल्या लोकांना पडलेले असतात. त्यामुळे ते विद्यार्थ्यांना पहिल्यांदा इंटर्नशिप देत नाही. नंतर अनपेड इंटर्नशिप असतात जिथं मुलांना मुलं जास्त दिवस जात नाही. बऱ्याच वेळेस फेक इंटर्नशिप करतात, कुठला तरी कागद आणणं, Reference आणणं, अशा गोष्टी ते करतात ओळखीच्या लोकांकडून. त्यामुळे इंटर्नशिप चांगली न मिळणं हा एक महत्त्वाचा स-, समस्या विद्यार्थ्यांची उद्या नोकरी न मिळण्यामागे. त्याचबरोबर नो इंटरव्ह्यू कॉल्स. विद्यार्थ्यांना स्वतःहून कॉल येणं शक्यच होत नाही, कारण त्यांचे कॉन्टॅक्ट नाही, Reference नाही, काय नाही. नो कॉन इंटरव्ह्यू कॉल नाही येणं हे पण त्यांच्या जीवनातील एक समस्या बनते. त्याच्यानंतर कॉन्फिडन्स कमी होत जातो. एक काळ असतो थर्ड इयर फोर्थ इयरचा, तोपर्यंत तुम्हाला आशा खूप असतात, अपेक्षा खूप असतात की तुम्हाला आता जॉब मिळून जाईल. पण जसं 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 तुम्हाला जॉब मिळत नाही तसं कॉन्फिडन्स अजून कमी होत जातो. कॉन्फिडन्स इंटरव्ह्यू देतानाही कमी असतो, सिलेक्शन प्रोसेस करतानाही कमी असतो आणि लो कॉन्फिडन्स तुम्हाला पूर्णपणे मग या प्रोसेसमधून मागे येण्यास भाग पडतो. त्यामुळे कॉन्फिडन्स कमी असणं हे विद्यार्थ्यांना नोकरी न मिळण्याचं एक कारण आहे. त्याच्यामुळे नोकरी पाहिजे असेल तर तुम्हाला पहिली गोष्ट कॉन्फिडन्स पाहिजे, तुमचे स्किल स्ट्रॉंग पाहिजे आणि तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये चांगले असले पाहिजे. आमचं आपलं एक क्षेत्र आहे जे एज्युकेशन फील्डमध्ये पण टीचिंगसाठी विद्यार्थी येतात. टीचिंगमध्ये येणार येतानाही खूप struggle आहे. तुम्हाला ग्रॅज्युएशन डिग्री घ्यावं लागेल, तुम्हाला एम टेक करावं लागेल. एम टेक केल्यानंतर तुम्हाला फ्रेशर म्हणून कोणी घेत नाही. मग तुम्हाला सुरुवातीला परत जाऊन कुठेतरी छोट्या छोट्या कॉलेजमध्ये काम करावं लागेल, तिथून एक्सपिरियन्स घ्यावा लागेल. मग तुम्हाला कुठे तुमचा रिझ्यूम स्ट्रॉंग करत करत हायर ऑफर्स मिळत जातात. मग प्रत्येकाचा struggle आहे, प्रत्येक ठिकाणी struggle आहे. तुम्हाला जोपर्यंत तुम्ही प्रूव्ह करत नाही, तुमचे स्किल दाखवत नाही, तोपर्यंत तुम्ही कुठे पुढे जाऊ शकत नाही. म्हणून ही एक गोष्ट आहे की तुम्हाला कॉन्फिडन्स हाय ठेवावा लागेल आणि प्रयत्न करत जावा लागेल. आणि जसं जसं नोकरी मिळत नाही तसं तसं घरच्यांकडून प्रेशर येणं चालू होतं. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी लवकरात नोकरी मिळेल आणि प्लेसमेंटलाच नोकरी मिळेल असा प्रयत्न करणं गरजेचं आहे. सो हा ह्या सगळे प्रॉब्लेम कसे दूर करावे, तर विद्यार्थ्यांनी Academic performance चांगला ठेवावा, वेगवेगळे स्किल घ्यावे, त्याचबरोबर स्ट्रॉंग नेटवर्क करावं, ॲल्युमिनिशी कनेक्ट करावं, त्याचबरोबर कोडिंग असेल, टेक्निकल स्किल असतील, कम्युनिकेशन स्किल असतील, हे सुधारण्यासाठी प्रयत्न करावा. टॉप कंपनीच्या इंटरव्ह्यूची तयारी करावी, त्यांच्या सिलेक्शन प्रोसेस समजून घ्यावी, ॲप्टिट्यूड, जी डी या सगळ्या पॅटर्नचा विचार करून आपली तयारी ठेवावी. त्याचबरोबर लिंक्डइनवर आपला प्रोफाईल स्ट्रॉंग करावी, रिझ्यूम चांगला बनवावा. आणि आणखीन एक गोष्ट की विद्यार्थ्यांनी कॉन्फिडंट राहावं आणि पॉझिटिव्हली प्रत्येक संधीला सामोरं जावं. नाही तर बरेच बरेच ड्राईव्ह येतात, विद्यार्थी ड्राईव्हलाच जात नाही, अशीही एक सिच्युएशन मी पाहिलेलं. तर विद्यार्थ्यांनी थोडंसं पॉझिटिव्ह राहून प्रयत्न करत राहणं गरजेचं, कारण की उद्या एकदा तुम्ही पासआउट झाले की तुम्हाला तेही मिळणं जरा अवघड होऊन जातं. आणि ह्या सगळ्याचं कन्क्लुजन काय सांगतो, नो पुणे हे नोकरीसाठी खूप मोठं ठिकाण आहे, I T hub आहे, मोठमोठ्या कंपन्या आहेत, सगळ्या गोष्टी पुण्यामध्ये आहेत. पुण्यामधला आणखीन एक प्रॉब्लेम डिस्कस करायचा राहिला, पुण्यामध्ये तुम्ही नोकरी मिळाली तरी काही समस्या आहेत ज्या तुम्हाला विचार विचारात घेणं गरजेचं आहे की रेंटिंग प्रॉब्लेम, मग इथं राहण्यासाठी तुम्ही जेव्हा भाड्याने राहतात त्यावेळेस पण एक खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं शिक्ष जे पगार मिळतो त्याच्यातून स्वतःची लाईफ चालू ठेवणं हे विद्यार्थ्यांसाठी हार्डच असतं. त्याच्यामुळे त्या काही समस्या आहेत त्या ओव्हरकम करत जावं. निष्कर्ष आहे, पुणे हा संधी देणारं शहर आहे, पण तुम्हाला तयारी करावी लागेल, तुम्हाला त्या स्टेजला जावं लागेल जिथे नोकरी मिळते. सो शेवटी एक सांगतो, जर तुमच्याकडे टॅलेंट आहे, विद्यार्थी स्ट्रॉंग आहे, अकॅडमिक चांगलं आहे, तुम्ही कम्युनिकेशनमध्ये चांगले आहेत आणि तुमच्याकडे प्रयत्न करायची ताकद आहे, तर तुम्हाला नोकरी मिळणारच आहे. नोकरी मिळाल्यानंतर तुमच्याकडे स्किल आहे तर तुम्ही टॉपला जाणारच आहे. त्याच्यामुळे ज्या काही थोड्या थोड्याशा गोष्टी आहेत त्या करत राहा. आणि नो पुण्यात नोकरी मिळते का, त्याच्यासाठी struggle आहे का, आणि पुण्यात नोकरी मिळणं सोपं नाही, ह्या तीनही गोष्टी तेवढ्याच खऱ्या आहेत. हे व्हिडिओच्या शेवटी सांगतो. व्हिडिओमध्ये मी बऱ्याच गोष्टीला पा पाच ते सात पॉईंटला टच केलेला आहे. अजूनही काही विद्यार्थ्यांना आणखीन काही गोष्टीवर व्हिडिओ बनवून पा पाहिजे असतील तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुण्यात शिक्षणासाठी यावं का, याच्यानंतर नोकरी मिळवणं सोपं आहे का, या दोन्ही व्हिडिओ नक्की पहा. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला बनवून देत जाईन आणि तुमचं सहकार्य तेवढंच इम्पॉर्टंट राहील. धन्यवाद.